हर हर महादेव. तर मोहीम चालू झालेली आहे आजपासून. उमरठ ते पुढचा मुक्काम आहे. इथून 25 किलोमीटर आज रनिंग आहे. 25 किलोमीटर चालणार आहोत आम्ही आता. अरे भाऊचं तर तोंड पडलंय, पण क्वालिटी दर्जा आमचा टप्पा. इथून 25 किलोमीटर फुल जलजला. कोण राहिले आणि गाटा गँग राहिले का? अर्धी राहिलेत किती आणि बिने काय गर्दी, फुल जलजला.
अरे गावऱ्या.
जास्त पब्लिक.
चला चला.
चला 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 चला. मोहीम.
दिवस दुसरा.
दिवस दुसरा.
निबर चला.
जाग राहिल्या पाण्याला क्वालिटी मध्ये. आता आंघोळी इथं फुल दर्जा. दादा शितोळे.
मी बी घेऊन आहे ओके मध्ये का माझी नवीन 100 कुठे गेली 100?
ए ॲप दाखव माझी.
100 जिनिक्स 100 आहे, 500 रुपयाला आणली आहे.
रविवारच्या बाजारातून आणतो ह्याची यायला आणि 500 रुपयाला आणले. मोहिमेचा नियम माहितच तर आंघोळ करू नका मग तरी बी सगळं उलट. आता पाण्यात आंघोळ करू शकतो आपण तरी करायला आता. आडा कपडे पब्लिक येऊ चिताई गेले गर्दी. हा नाडी हारी उडी. ए निंबाळ्या पवायलेत नाही म्हणू काय बामट्याला.
कुणावर उडा सांगा.
इथं ए नरेंद्र गव्हाणे उडकी हान उडी हो गो गौरव कोडे येऊ, येऊ, येऊ. ए, हो काही हे जे आता मधले दोन दोन मनी काढ रे मनी दोन तुझे. ओ कोण टाकणार आता ही बघ. अरे खरं टाकणार आहे. ओय, कसला आहे हरी पाणी? अरे काय लोकांच्या अंगावर टाकाय. अरे शिव्या खायचे धंदे करता बेटा, जिथं जाईल तिथं. अरे मस्करी बेटा मस्करी, तुम्हाला झापड देईन बघा. ए.
आता इथून किती राहिले आणि पण 10-12 किलोमीटर राहिले. ब्रॉड.
अरे गपला ऋषी.
ध्वज ब्रॉडीचा ध्वज.
ध्वज पाठीमागा आहे, हे ध्वज आहे आमचा.
आदिवासी बॉडी, आदिवासी ब्रॉडी आलेला आहे आमच्यासोबत. आंघोळ करून आला होता आम्ही. जायचं.
कपडे घालू दे ना, उठ नाही इथून.
10-12 किलोमीटर चलताला आंघोळ केली आहे, क्वालिटी वाटायला मस्त पैकी. आता इथून जायचं आणि 12 किलोमीटर. अभय, अभय सांगेल माहिती. सांग रे अभय जरा माहिती.
मोहिमेत थंड पाणी होतं. थंड पाण्यानं गाराटले थोडी माणसं.
गाराटले हा.
बबून काढलाय राजगिऱ्याचा राडू.
बबू.
राजगिऱ्याचा राडू नाही जिरला, माझ्या बायकून उपास धरलाय.
आता इथं किती राहिले इथून?
आता इथून अजून 4-5 किलोमीटर राहिले.
4-5 नाही.
मोहीम फत्ते होणार आहे.
मोहीम हा मुक्काम डायरेक्ट. दुपारी झोपणार आपण आम्ही.
चपात्या माझ्या
चपात्या आणल्या काय?
चपात्या, ए, आहेत चपात्या.
जंगलातली वाट. अर्धा जर डोंगर झाला आता शिक. काय झालं हरी? अर्धा डोंगर झाला आता शिक. अर्धा बी झाला सर.
झालं, योग्य रस्ता आहे.
राहिला आणि त्या डोंगरावरून असंच वाट काढत डोंगर तिकडनं उतरून ह्या डोंगरावर आला. नाही नाही म्हटलं तर 10-12 किलोमीटरचा हा रस्ता आहे इथून. कंडिशन बघू शकता, खूपच बेकार गर्दी. क्वालिटी मध्ये इथं दर्जा जागा सापडल्या गर्दीत असले. लटक लटक. आदिवासी समाज या ठिकाणी प्रदर्शन करताना.
ब्लॉग मध्ये गांडीत काठी घातलेली आता का म्हणे.
तुला लय सवय आहे म्हणून चॅलेंज लावायला. इकडे बघ इकडे. दादा शितोळे, ए दादा शितोळे. आणि लय चलतो म्हण मी. बघा इकडे आला का पराक्रम गाजवून बट्या. चार टाइम तर हाकलास बेटे, चारदा तर हाकलास बेटे. तोंड बघा याचं, तोंड तोंड तोंड.
ए मुंग्या, बाटली माझी.
तोंड बघ की तोंड. गळाटा गळाटा. आणि मी लय चलतो म्हण. होय, मी लय महान आहे म्हण. होय दादा, चॅलेंज लावायला निघालता की बेटे. इथं बेटे अर्धे वाटे उठितलं खूप दगड. मुंबई पेटला.
आप्पा शेट लिमका आहे का तिथं?
लिमकाची बाटली आहे का म्हणलं.
जेवलो नसल्यामुळे झालं रे तुझं.
हो, उठीतले गलाटा गँग.
आर खरं.
दादा शितोळे.
जेवलो नाही भाऊ, तुझ्यासाठी थांबलो आम्ही जेवायचं.
गलाटा गँग दादा शितोळे.
गाळाटा गँग नाही वड्या तिथं चक्कर उलट्या मला.
वैशान.
भाऊ म्हणलेला इथून तिथून नॉनस्टॉप चालणार आहे मी.
वजन जास्त झालं वाटतं बॅगेत.
भाऊ एक तास उशीर आलाय आमच्या पशी.
ए, एक तास उशिरा नाही आलो तिथं, अर्धा तास.
उठीतला वाट.
अर्धा तास बसलो होतो.
आणि राहुली ना.
ते थांबत थांबत आले आंब्या झाडापासून.
आदिवासी जेवण करताना.
ओ शिलेदार, येऊ देऊ नका बघा.
एक एक लाईन सोडत आहेत.
तबलिकी ए तबलिकी मध्ये येऊ देऊ नका.
ओ तबलिकी.
ए यार, बांगलादेशी मध्ये घुसायली.
जंगल मार्गे रस्ता.
बायको काळी काय, बायको गोरी, नवरा पांढरा, लेकरं जबरा जबरा जबरा.
का बाई फुल दर्जा का?
निवांत चालू आहे बघा बॉटल.
पोलीस भरती मधलीच आहे. जामर लागलेला आहे तो बघू शकता तुम्ही. गर्दीच गर्दी, फुल जामार क्वालिटी. इथून खाली उतरायचं पठारावरून, त्यामुळं गर्दी आहे इथं. तुम्ही पर्यंत गर्दी.
चोर माडे.
प्रदर्शन.
गौरी मागं लक्ष दे, दगड तिले. दादा परत लय मोठी दगडाच बघ.
फुल जाम. फुल दुराळा सागर.
फुटात.
जामर लागलाय इथं.
याच्यामुळे मुद्दाम
लागलेला आहे या ठिकाणी 4 तास झाले.
4 तास.
हा, शंभू सापडला शंभू. बघू शकता तुम्ही, इथं ह्या साईडला दरी आहे आणि ह्या साईडला दरी आहे. इथून एक लाईनीत चालू आहे रस्ता.
कसं वाटायचं? एकदम क्वालिटी वाटायला.
लागलाय तिकडं. काय क्वालिटी?
एकदम थंडगार क्वालिटी वाटायला.
काय क्वालिटी? इथं इथं कसला चालू आहे विषय? दोन्ही बाजून दरी आहे.
अहो, काय सांगायचं, आता एक जण शिस्त पाळली नाही त्यानं, दरीच्या खाली पडलं एक.
दोन बाजून दरी आहे त्या.
दोन्ही बाजून दरी आहे, खाली पडलं एक जण. काहीतरी अन्न होतं दरेकर, काहीतरी अन्न होतं, खाली पडलं.
काय पण
लागलंय त्याला.
इकडे एक दरी आहे आणि इकडे एक दरी आहे. अंधारात दिसत नाही पण लय खोल दरी आहे. बरोबर ना, दादा पडल्यावर कळल तुला. रस्ता इथं डेंजर. डेंजर रस्ता आहे.
फुल म्हणजे काय अवघड आहे, एक जण पडलंय असल्याला. ये ये दमाने या.
खडी रस्ता आहे पूर्ण. डोंगर रात्री उतरलेला आहोत आम्ही आता. ही डोंगर जरा रेस्ट चालू आहे इथं. नुसता दुरळा आहे. कसला दुरळा दिसायला कॅमेरा, नुसता दुरळा उडायला इथं. लय दुरळा आहे माहिती की इथं लय दुरळा आहे. लय म्हणजे लय कर. त्या डोंगरावर आलो आम्ही, त्या डोंगरावर आलो. त्या डोंगरावर लाईट दिसायला जायला आता. नुसता अंधारात फुल मोहीम चल जिला, नुसता जल जिला. हो नरेंद्र गव्हाणे. या डोंगरावर आलेलो आहोत आम्ही आता. बघू शकता तुम्ही, त्या डोंगरावर लाईट दिसायलेत. तिथून आलेलो आहोत 4-5 किलोमीटर खाली डोंगर उतरून रात्री. आता आणि इथून 4-5 किलोमीटर आहे मुक्कामचं ठिकाण, तिथं जायला आहो. गुरुजी गुरुजी आहेत.
चला चला.
आहे, भिडे गुरुजी.